चुकतं सगळ्यांना माहिती आहे. पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय, अकरा बुद्धी देवाला व्हायचे. परंतु त्या दिवशी आपल्याला काय सांगितलं ऋषी मुनींनी? चौदा दिवस खाल्लं, पंधराव्या दिवशी ब्रेक लाव, फलाहार कर. काय केलं आपण? फराळ केला. फलाहार शब्द कुठला आणि फराळ कुठला? कारण शिजवलेला पदार्थ पचायला चौदा तास लागतात. त्या दिवशी थांबव आणि त्या दिवशी फलाहार कर. फलाहाराचा काय केला आपण? फराळ केला. कारण फळं दोन तासात पचता, बाकीचा वेळ तुमची सफाई होईल, यासाठी एकादशीला उपवास सांगितलेला आहे. पण आपण ऐकलं काय आणि करतो काय? आणि मग म्हणतो मी एवढं करतो तरी देव माझ्याच मागे लागतो. देव कोणाच्या मागे नाही लागत, देव फक्त कर्माचं फळ देतो. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणून आपल्याला काय करायचंय? सफाई करायची. ती कशी करायची मी ते तुम्हाला सांगणार आहे. मग ज्यावेळेस आजार मोठे होतात त्यावेळेस आपण डॉक्टरकडे जातो, तेव्हा डॉक्टर काय म्हणतात? आता आमच्या हातात काही नाही राहिलं. सगळ्यांना माहिती, घरदार विकायची वेळ येते, सोपी गोष्ट नाही. फार रडणारे लोक पाहिले मी पैशावाले, आणि माझ्याकडे रोज तेच काम आहे. म्हणून सांगतो बाबांनो, आपल्या घरात सगळे, घराच्या बाहेर काही नाहीये. कस्तुरी कुंडल बसे मृग धुंडे वनमाई, कस्तुरी मृगाजवळ राहते ते वनात फिरतात. तसं आमची परिस्थिती. कोणता डॉक्टर चांगला? वय वाढत चाललं तसं आमची डॉक्टरची मोबाईल वाढून राहिले आणि रिझल्ट मात्र कवडीचा नाही. वेळ वाया, पैसे वाया, औषध वाया, आणि आम्ही डिप्रेशन मध्ये जाऊ राहिलो, आमच्या झोपा उडून जाऊ राहिलाय. देवा कोणत्या जन्माची पाप भोगू राहिलोय जे मला एवढे रोग होऊ राहिलेले? शेवटी आपण असं म्हणतो आणि डॉक्टरही म्हणतात आता आमच्या हातामध्ये काही नाही, आता त्याच्या हातात. तो पण नाही ऐकत. तो का नाही ऐकत? त्याचं कारण हे काही डिपार्टमेंट देवाकडे नाहीये. तुम्ही म्हणाल म्हणजे काय? अरे ज्याचं डिपार्टमेंट ज्याच्याकडे तोच ते काम करणार आहे. ऋषी मुनींनी स्वास्थ्य कोणाकडे मागितलं? आरोग्य कोणाकडे मागितलं? उपनिषदांमध्ये सांगितलंय, आयुर्बलम यशोवरच्या प्रजा पशून वसुनीच्या ब्रह्मप्रज्ञांच्या मेधांच्या त्वन्नो देही वनस्पते. हे वनस्पते आम्हाला आयुष्य, आरोग्य, बल, वैभव, समृद्धी, शक्ती सगळं काही प्रदान कर. ते वेडे नव्हते मागायला, कारण देवाने सांगितलेलं आहे, अरे बाबा मला ब्रह्मांड सांभाळायचंय, फक्त तुझीच काळजी नाही मला. देवाने गीतेत सांगितलंय पंधराव्या अध्यायामध्ये, गामा विशेष भूतानी धारयाम्य मोजसा पुष्णामी चौषधी सर्वा सोमो भूतवा रसात्मका. चंद्रप्रकाशद्वारे सर्व वनस्पतींमध्ये मी औषध भरून ठेवलंय, मग तिकडे जायच्या ऐवजी तू माझ्याकडे कशाला येतो? कधी गेलो आपण? कधी अनुभवलो आपण का माझ्या घरात आलेल्या भाज्या, माझी फळं हीच माझी औषधे, त्याच्यासाठी तुम्हाला वेगळा एक रुपया खर्च करायची गरज नाहीये. म्हणून सांगतो, अनुभव तर करा, हे आयुष्य परत परत भेटणार नाहीये. चौऱ्याऐंशी लक्षाचा फेरा मारून जर मी आलेलो आहे तर मला त्याचं लाडकं बनायचंय. मग त्या लाडकं बनायचं असेल तर मला काय करायचंय? दशा बदलायची ना, दिशा बदला ना, परिस्थिती बदलायची माझी, रस्ता बदला ना. भरपूर खर्च करून झालाय, भरपूर सल्ले ऐकून झाले, भरपूर सगळं काही करून झालंय ना, काही फायदा नाही झाला ना. आता तुमच्या घरामध्ये अनुभव करा, तुमच्या घरात सगळं काही आहे. अनुभवातून सांगतोय, पंधरा दिवसात तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला मला फोन करा. पण लक्षात ठेवा, फॉलो तुम्हाला करावा लागेल, परफेक्ट करावं लागेल, स्वतःशी प्रामाणिक राहावं लागेल. मास्तर शंभर विद्यार्थ्यांना सारखं शिकवतो म्हणून प्रत्येक जण पासच होईल असं नाहीये.
लक्षात आलं मी काय सांगतोय? त्यासाठी प्रत्येक जण इमानदार असावा लागेल. म्हणून मी सांगतो तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहा. तिसऱ्या चौथ्या दिवसापासून तुमच्या शरीरामध्ये बदल पहा. मला लोक म्हणतात सर कधीपासून फायदा होईल? मी सांगतो ज्या दिवशी घराला सफाई केली त्या दिवसापासूनच रिझल्ट दिसायला लागेल. झाडू मारला आणि सफाई झाली नाही असं होईल कधी? आणि असं होत असेल तर तो झाडू मारण्याचा दोष आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून सांगतोय पंधरा दिवस स्वतःला वेळ द्या. हे तुमचे गुडघेदुखी, कंबरदुखी, बीपी, डायबिटीस सारखे रोग हे रोग नाहीये. हे फक्त काय शरीरामध्ये साचलेली घाण आहे, हिला मोकळं करा. किमान तीन महिन्यात एकदा, किमान चार महिन्यात एकदा अरे वेळ द्या. अरे पृथ्वी सुद्धा पृथ्वी सुद्धा वर्षातनं दोनदा सफाई करते, त्याला नवरात्र म्हणतात. जे आता होऊन गेली, कालच परवा झाली. एक चैत्र नवरात्र राहती मार्च एप्रिल मध्ये, एक सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये. त्यावेळेस ऋतू परिवर्तन होत असतं आणि या ऋतू परिवर्तनामध्ये प्रत्येकाचे सर्दी, खोकले, ताप, घशाचे इन्फेक्शन सारखे आजार बाहेर येताना आपल्याला वाटतं साथ आली. साथ वगैरे नाही आली, ही घाण बाहेर निघायची लक्षणं असतात. याच्यात घाबरायचं नसतं. फक्त काय करायचं राहतं मी सांगतो तेवढ्या गोष्टी समजून घ्या. तुमचे सगळे आजार जे आहे ते तिसऱ्या चौथ्या दिवसानंतर नॉर्मल व्हायला लागतील. म्हणून हे पंधरा दिवस ते दहा दिवस तुमची किती मानसिक तयारी त्याप्रमाणे करा. मी आता वीस दिवस रसाहार केलेला आहे. हा रसाहार कशासाठी आहे? तर शरीर जाळायसाठी नाही, तर शरीरातली घाण बाहेर काढा. ही घाण बाहेर काढायसाठी एक दहा ते पंधरा दिवस स्वतःला द्या. पहिले मनाची तयारी करा का मला माझ्यासाठी करायचंय, माझ्या घरासाठी करायचंय, माझ्या भगवंतासाठी करायचंय, कारण मला देवाचं लाडकं बनायचंय. यासाठी मला रस्ता बदलायचा आहे. दिनचर्या जी आहे ती आतापर्यंत जी तुम्ही करत आला आहात त्याच्यामध्ये फक्त थोडा बदल करा, अगदी थोडा बदल करा. आपल्या घरातला गॅस एक दहा दिवसासाठी बंद करा, स्वतःसाठी नका, घरासाठी. कोणीतरी घरातल्या एकाने करून पहा. रस्त्याचं काम चालू असताना रस्त्याला बोर्ड राहतो ना, काम चालू रस्ता बंद, त्यावेळेस किती व्हीआयपी असला तरी रस्त्यावर जाऊ दिलं जातं नाही. एकदा का त्या रस्त्याचं काम चालू असतं त्यावेळेस तुमची गाडी, तुम्ही किती व्हीआयपी असू द्या, त्यावेळेस तुम्हाला बाजूच्या रस्त्याने जावं लागतं. ट्रॅफिक जाम राहते, तुमची गाडी किती एसी भारीतली असू द्या, तुम्हाला त्रास होतो, हॉर्न वाजता, डोकं दुखतं. तुम्ही म्हणता काय डोक्याला त्रास आहे, तुम्ही काय करताय, तुमची चिडचिड होते. तुम्ही काय करता, सहन करता, समय देता, संयम ठेवतात, दुसरं काय तुमच्याकडे. पण त्याच रस्त्याचं काम झाल्यावर तुम्ही काय म्हणता, अरे गाडी आता दीडशेनी पळवा, काही टेन्शन नाही, रस्ता चांगला झाला, सहन केलं की नाही. अरे एका रस्त्याचं काम होतं तर इतकं सहन करावं लागलं. तिथं बहात्तर हजार रस्ते, डॉक्टरला कळत नाही, रिपोर्टवर रिपोर्ट काढले जातात, सापडत काही नाही. बहात्तर हजार रस्ते साफ करायचे, कोण करणार? सहन करावं लागल, समय द्यावा लागल. दहा दिवस नाही देऊ शकत. आणि हे रस्ते कोण साफ करतं? डॉक्टरांना विचारा. डॉक्टर जेव्हा लिहून घेतात ते एकच सांगतात, I treat he cure. आमचं काम ट्रीटमेंट देणं, क्युअर करणं नाही. मग क्युअर कोण करतं? आत बसलेली शक्ती करते. या शक्तीला दहा दिवस नाही देऊ शकत, पंधरा दिवस नाही देऊ शकत, एवढे कमजोर आहात. अरे देवाचे भक्त म्हणवतो ना, करीलच. म्हणून सांगतो तुम्हाला एक दहा ते पंधरा दिवस स्वतःसाठी द्या. कधीच तुम्हाला दवाखान्याची वेळ येणार नाही. आज माझ्याकडे एमडी डॉक्टर येतात अपॉइंटमेंट घेऊन. हा, दुसरी गोष्ट, डॉक्टर लोक माझे मोठमोठे सेमिनार घेतात, कारण मी सांगतो डॉक्टर हे आपले मोठे भाऊ आहे, परंतु त्यांना त्रास होणार नाही याच्या आधी आपल्याला हे काम करायचंय. Prevention is better than cure. मग ह्या पंधरा दिवसासाठी म्हणा का दहा दिवसासाठी म्हणा, तुम्ही किती स्ट्रॉंग आहात त्यानुसार सकाळी उठल्यापासून कमीत कमी कमीत कमी दहा ते जास्तीत जास्त बारा वाजेपर्यंत निर्जला उपवास करायचा.
जर तुम्हाला जमत नसेल तर तुमच्या शक्तीच्या अनुसार करा. तुम्हाला वाटतं आम्हाला कामं खूप, एक लक्षात ठेवा, आता मी जेव्हा काही बोलतोय ना त्यावेळेस तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटी चालू होईल. मला जमल का, यांना काय लागतं ऑफिसमध्ये बसून बोलणारी माणसं, यांना काय कळतं खेड्यामध्ये शेतकऱ्याला काय मेहनत राहते. मी सगळ्या अनुभवातून गेलेलो आहे, माझ्याकडे सगळे लोक येतात. लक्षात घ्या, मी ज्या गोष्टी सांगतो या करून पाहायसाठी सांगतोय. नाही जमलं तर चालू द्या दवाखाने, तुमचे डॉक्टर तुमचे पैसे खेळत बसा. पण मी सांगतो स्वस्थ राहायचं असेल तर काही गोष्टी फक्त समजून घ्या. सकाळी उठल्यापासून कमीत कमी दहा ते बारा वाजेपर्यंत निर्जल उपवास करा. तुमची मानसिक पॉवर जर नसेल तर कमीत कमी एक तास उपवास करा, दोन तास उपवास करा, पण रस्त्याला लागत खरं. इथं मी बसल्या बसल्या मुंबई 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 करीत राहिलो तो मुंबई येणार आहे का? येणार नाही. चालावं लागेल, बसावं लागेल. त्याप्रमाणे तुम्हाला आरोग्य हवं असेल, स्वास्थ्य पाहिजे असेल, कुठंतरी सुरुवात करा. दहा दिवसाचा तर खेळ आहे. सकाळी उठल्यापासून कमीत कमी दहा अकरा वाजेपर्यंत बारा पर्यंत निर्जला उपवास करा. त्याचं कारण आपलं शास्त्र सांगतं, आहारम पचिती शिक्षित दोषान आहार वर्जित. अन्न पचवायचं काम जठराग्नी करतो, पण त्याला खायला दिलं नाही तर तो तुमचे दोष पचवतो. घरामधली जर गृहिणी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत धुणं भांडी झाडून स्वयंपाकच करू राहिली, तिला रिकामा वेळ नसेल तर ती घराचा माळावरचा कचरा कधी काढील, घराचा जाळं कधी काढील? ती म्हणून मला इथंच वेळ नाही, मी ते काम कधी करू? मग आपल्या घरात आपण रिकामे नाही तर आपण आपल्या घराची सफाई करीत नाही. आतल्या जठराग्नीची शक्ती जर रिकामीच नसेल, तिला जर तुम्ही रिकामा वेळ दिले नाही तर ती तुमची सफाई कधी करणार? आणि मग एक वेळ असा येतो का निसर्गापुढे आपलं पद, प्रतिष्ठा, पैसा, ज्ञान, अहंकार चालत नाही. मी मी म्हणणारे शेवटी दिवसा तारे पाहतात आणि आयसीयू मध्ये ऍडमिट होतात. त्यावेळेस तोंडाचा वास गेला, तोंडाची चव गेली, नाकाचा वास गेला, गिळत नाही आणि मग सलाईनवर सलाईन, आणि मग आगतिक लाचारून तिथं पडलेला राहतो. आणि मग आपण म्हणतो का नाही नाही मी जेवलो नाही तर कसं होईल, आणि तुम्ही तर मला उपवास सांगताय, आणि सकाळी तर खाल्लं पाहिजे. मग जेवणातून शक्ती मिळतीये ना, तर मग तुम्ही या पेशंटला भेटायला जाताना पंचपक्वान्नाचं जेवण का बरं घेऊन जात नाही? तुम्ही तर फळं घेऊन जातात. अहो त्याला जेवणाची पण ताकद नसती. शक्ती कशामध्ये असते नीट विचार करा. शुद्धतेमध्ये शक्ती, ध्यानात शक्ती आहे, झोपेत शक्ती आहे. आपण म्हणतो ना लहान बाळाला झोपू द्या, जास्तीत जास्त झोपू द्या, वाढ होते. आणि कच्च्या आहारामध्ये शक्ती, म्हणून कुठलाही पशु थकलेला दिसत नाही. गटारीचं पाणी पिऊन उकळल्यावर खाणाऱ्या पशुला डायबिटीज, बीपी, थायरॉइड, हातपाय मानपट, कंबर दुखी नाही. पण इथं मात्र पंचपक्वान्न काजू बदाम खाणाऱ्या प्रत्येकाला काही ना काही रोग आहे. तो गवत खाऊन डोंगर चढताना थकत नाही, आणि आम्ही मात्र सगळं काही खाणारी माणसं आज चार मध्ये चढत नाही. आज आमची परिस्थिती दोन मजले बांधले, घरातले वयस्कर माणसं वर जाऊन नाही राहिलेली. कुठे गेली ताकद? कुठे गेली ताकद? ही ताकद जी आहे ना, ही कशाने गेली? बॉडीमध्ये वाढलेल्या ऍसिडमुळे. आज आम्ही चाळीशी मध्ये साठी अनुभवतोय आणि पन्नाशी मध्ये सत्तरी अनुभवतोय. म्हातारपण आम्हाला लवकर येऊ राहिले. त्याचं एकच कारण आहे, बॉडीमध्ये वाढलेलं ऍसिड. म्हणून आम्ही सांगतो ही मात्रा कमी झाली तर तुमच्यामध्ये तारुण्य कसं होतं त्याचा अनुभव घ्या. आपले ऋषीमुनी शंभर शंभर वर्षापर्यंत निरोगी राहायचे, आपल्याला त्याच रस्त्याने चालायचंय. म्हणून सकाळी उठल्यापासून कमीत कमी दहा अकरा पर्यंत उपवास करा. हा निर्जला असला पाहिजे, बिलकुल पाण्याचा थेंब घेऊ नका. तिसऱ्या चौथ्या दिवसानंतर तुम्हाला ताण भूक लागणे विसरून जाल.
सकाळी उठल्यानंतर जर भूक लागत असेल तर ती तुम्हाला नाही लागत, ते तुमच्या आतमधल्या असलेल्या रोगाच्या पेशी पेशींच्या ज्या रोगाच्या पेशी आहेत त्यांना लागतीये. हा अनुभव घ्या. मी दर महिन्याला मार्कंडेयासारखा दिव्य पर्वत निर्जला उपवास करून चढू जातो. मी गिरनार सारखा पर्वत तीन तासात निर्जला उपवास करून गेलोय आणि केदारनाथ सारखा पर्वत पण दहा तास अठरा अध्यायाचं पारायण करत वरपर्यंत गेलोय, कुठलंही पाणी न पिता. आणि मी दर महिन्याला मार्कंडेय पर्वतावर जात असतो. हे मी लोकांना का दाखवतो? कारण अरे बाबांनो, आपल्या शरीरामध्ये भरपूर सारी शक्ती भरलेली आहे, अनुभव तर करा. तुम्ही नका एवढे मोठे अघोरी प्रयोग करू, पण कमीत कमी मी जे सांगतोय करून तर पहा. उपवास करून पहा, कमीत कमी नऊ दहा अकरा जेवढा होईल तेवढा. हा उपवास सोडताना पहिला ज्यूस प्यायचा आपल्याला हिरव्या पालेभाज्यांमध्ये कच्च्या पालकाचा, जो बॉडीचा अँटीव्हायरस आहे, जो तुम्हाला कधीच कुठल्या व्हायरसला जवळ येऊ देणार नाही. हे नुसतं तोंडाने बोलत नाहीये, मी करून दाखवलेलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये आयसीयू मध्ये जाऊन हॉस्पिटलमध्ये लोकांना मी पेशंटला कोरोनामध्ये पालक ज्यूस पाजलेले, अगदी पाणीपुरीच्या पाण्यासारखे राहतात. ज्या घरामध्ये हा ज्यूस असेल दहा रुपयाची पण पालक नाही, त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे व्हायरल इन्फेक्शन होणार नाही. हे वाक्य लक्षात ठेवा. कोरोनाच्या काळात मी गुजरातमध्ये अकरा महिन्यात एकशे अठरा गावांमध्ये जाऊन प्रबोधन करून आलेलो आहे, ज्या काळात घरातला माणूस दुसऱ्या माणसाजवळ जात नव्हता. म्हणून तुम्हाला सांगतो, नुसता बोलत नाहीये, केलेल्या गोष्टी आहे, अनुभवातल्या गोष्टी आहे, करून तर पहा. हा जो पालक ज्यूस आहे हा कसा बनवायचा? घरामध्ये जी पालक असेल ती अडीच तीनशे ग्रॅम पालक कच्ची, शिजवायची नाही, शिजवलं का ते मृत होतं, कच्चं घ्यायचंय. अडीच तीनशे ग्रॅम पालक, त्यात सेंदो मीठ, गूळ, लिंबू, पुदिना, आलं, कोथिंबीर, चाट मसाला, हे घरातल्याच वस्तू सांगितल्या मी, घराच्या बाहेरचं काही सांगितलेलं नाहीये. हे सगळं मिक्सरमध्ये टाका, पाणी टाका एक ग्लास आणि गाळून घ्या. तीन तास ज्यूस टिकतो. कुठं जायचं असेल तर बॉटलमध्ये न्या. एक ग्लास ज्यूस म्हणजे एका जेवणाची ताकद आहे. तुम्ही चार पोळ्या जरी खाल्ल्या तर चौदा तासांनी एवढा ज्यूस बनतो, बाकीची घाणच बनते. ही घाण बाहेर निघत नाही. तिचा परिणाम काय होतो? बॉडीमध्ये तीन प्रकार होतात, जे आपण खातोय त्याचे तीन भाग होतात. गॅस, ऍसिड, कफ, वात, पित्त, कफ. वात वाढला, वात गॅसमुळे वाढतो. गॅस कुठं असतो? जिथं गोबर आहे तिथं. जिथं गोबर आहे तिथं आपण बसू शकत नाही. आतमध्ये आपल्या गोबर राहतं, गॅसेस. देव कसा स्वस्त बसू देईल? मग तुम्हाला तीन गोष्टी होतात. गॅसेस वाढले तर वात होतो. वाताने तीन गोष्टी होतात, सांधिवात, आमवात, पेशीवात. वात वाढला सांधिवात, सांधिवातात जॉईंट दुखतील, आमवातात पोट दुखल, पेशीवातात स्नायू दुखतील. आणि डॉक्टर तुम्हाला काय सांगता? हाडं कमजोर झाली. हा, शंभर वर्षाच्या आत माझी हाडं कमजोर व्हायला लागली. पन्नास पोते बैलाच्या बैलगाडीत वाहून त्याची हाडं कमजोर नाही, त्याला कमरेला गॅप नाही, मानेला गॅप नाही, पाठीला गॅप, गुडघ्याला गॅप नाही. आणि आमच्या खाता पिता काही आम्ही केलं नाही, आमचे गॅप पडत चालले, हाडं कमजोर होत चालली. कशी काय? डोक्यातनं भ्रम काढा. जोपर्यंत शरीरामध्ये वात आहे तोपर्यंत दुखणं कधीच दूर होणार नाही. तुम्ही किती मसाज करा, किती ट्रीटमेंट करा, किती व्यायाम करा. मी योगा टीचर पण आहे, पण तुम्हाला आता एकही योगा सांगणार नाही, काय आवश्यकता नाही सध्या. मोकळा करा शरीराला. म्हणून हा वात वाढला तर सांधिवात मध्ये जॉईंट दुखतील, आमवातात पोट आणि पेशीवातात स्नायू दुखतील. ह्याच शरीरामध्ये गॅसेस वाढले, याच शरीरात ऍसिड वाढलं तर थकवा येईल, कमजोरी येईल. तुम्हाला वाटतं मी खूप काम केलं. हे डोक्यातनं काढा. हे जे झोप येते, जांभळ्या येतात, कुठलाही पशु दुपारी जांभळी देत नाही, शनिवार रविवार सुट्ट्या घेत नाही. आम्हाला मात्र खाता पिता झोप येतात. बॉडीमध्ये जितका ऍसिड वाढेल तितका थकवा लवकर येईल. म्हणून आपल्याला कच्चा आहार करायचा आहे, शरीराला जाळायसाठी नाही. म्हणून आपल्याला या गोष्टी करायच्या आहे.
थोडा वेळ कमी असल्यामुळे मी शॉर्टमध्ये घेतो. म्हणून लक्षात ठेवा का शरीरामध्ये आपण जे आज खातोय त्यांनी तीन प्रकार भेटतात. ते थकवा लवकर येतोय, जेवायच्या आधी तुम्ही फटाफट काम करतात, जेवण केल्यावर तुम्हाला झोप येते, शक्ती आली का गेली, थोडं शांतपणे बसून विचार करा. कारण मी जर विस्तृत बोलायला लागलो तर दोन तास कमी पडतील. त्याच्यानंतर कमजोरी, थकवा, त्याच्यानंतर बिमारी येऊ राहिली म्हणून आज घराघरामध्ये माणूस बिमार आहे. आणि तिसरं बुढापा, वृद्धत्व लवकर येऊ राहिले म्हणून आज शंभरापर्यंत मी मी कुठल्या प्रकारचा आजार होणार नाही असं बोलणारा माणूस तुम्हाला दाखवायचा तर दाखवा, भेटत नाही. त्याचं कारण ते प्रत्येकाला माहिती आहे का माझी गाडी पंक्चर आहे, वातावरण बदललं तरी रोग, पाणी बदललं तरी बिसलरी शिवाय पाणी चालत नाही. अरे आम्ही विहिरी तळ्यावरचे पाणी पिणार आहे, आज प्रत्येक हॉटेलमध्ये गेल्यावर पहिले बिसलरी शोधू राहिलोय, का आम्हाला साधं पाणी पचत नाही, आतमध्ये आम्ही पंक्चर झालेलो आहे. म्हणून लोकांना सांगतो देवाने सगळं फिल्टर हिटर गिजर बसवलेलं आहे, एक दहा पंधरा दिवस फक्त त्याला वेळ द्या, मोकळं व्हा, घाण बाहेर काढा. मग हा जो वात आहे, हा जो गॅस आहे, हा कमी करायसाठी पंधरा दिवस द्यायचे. हे अन्न खातो याच्यातून तीन भाग बनतात, एक सूक्ष्म भागातून मन बनतं, मध्य भागातून मांस बनतं आणि स्थूल भागातून मळ कचरा बनतो. आज जे आपण खातो ना, इतकी निगेटिव्हिटी येते, एखादी चांगली गोष्ट करायची म्हटली तर दहा वेळा विचार करतो मला होईल का, जमल का. कारण आपण जे खातो ना, जैसा खाए अन्न वैसा होय मन, गीतेतल्या सतराव्या अध्यायात सातव्या श्लोकात समजा आयुष सत्व बल आरोग्य. म्हणून मी सांगतो आता आपण सात्विक आहार करणार आहोत आणि ह्या आहाराने तुमच्या शरीरामधले असे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, हा चमत्कार असणार आहे. डॉक्टर लोक विचारतात माझ्या पेशंटला का तुम्ही एवढ्या वर्षापासून गोळ्या खात होते, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा काय झाला? म्हणून सांगतो तेवढं करा. सकाळी उठल्यानंतरचा उपवास सोडताना पालक ज्यूस घ्या, त्यानंतर दिवसभर सीझनल फळं घ्या, हा पालक ज्यूस गाळून घ्या. ह्या पालक ज्यूसला गाळून घ्यायचं, चोथा कुठल्या आतमध्ये जाऊ द्यायचा नाही, गेला तर बिघडत नाही, पण आपल्याला आतल्या शक्तीचं काम वाढवायचं नाही. जितकं लिक्विड जाईल तेवढा फायदा होईल. आणि एका जेवणाची ताकद एका ज्यूसनी तुम्ही दोन चार ग्लास प्या ना, कुठं कमी आपल्याला पालक, काही त्रास होणार नाही. त्यानंतर दिवसभर जेवढी भूक आहे तेवढं तुम्ही फळं खा, सीझनल, रिजनल, ओरिजिनल. ज्या सीझनमध्ये जी फळं येतात, अहो डायबिटीजच्या पेशंटला आम्ही द्राक्षाचा रस पाजतो, पाचव्या दिवशी शुगर एकशे वीस वर आली, साडेपाचशे पाचशे शुगर असणारी. म्हणून सांगतो तुम्ही विश्वास ठेवा, ज्या गोष्टी बोलतोय त्या समजून उमजून घ्या. देवाने दिलेल्या कुठल्याही नैसर्गिक पदार्थामध्ये कुठलाही त्रास नाही. दिवसभर पाहिजे ती फळं खा, केळी खा, नाही तर अजून काय खायचे तुम्हाला फळं खा. फळं खायला मनाई नाही, डोक्यात हा भ्रम काढा, केळीने वजन वाढतं, उसाच्या रसाने शुगर वाढते, सगळे भ्रम काढा. संध्याकाळी व्हेजिटेबल ज्यूस घ्या, गाजर, बीट, टोमॅटो, काकडी सारखे व्हेजिटेबल. प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासात राहिले, त्यांनी हाच आहार केला, तर या आहार शाक फलकंद, त्याच आहाराला मी तुम्हाला करायला लावून राहिलोय. एक दहा पंधरा दिवस करू नाही शकत, थोडासा विचार करा. आणि रात्री रात्री तुम्हाला सांगतो पुन्हा एकदा काय करायचं, तर वेगवेगळ्या प्रकारचे सॅलड्स आहेत ते तुम्ही बनवून खाऊ शकतात. पण एक दहा ते पंधरा दिवस काम चालू, रस्ता बंद, अजिबात शिजवलेल्या पदार्थाला हात लावू नका. घरामध्ये फरशी पुसत असताना कोणी हात बाहेर केलं तर तुम्हाला सहन होणार नाही, सफाई करत असताना कोणी हात बाहेर केलेलं चालत नाही, मग आतल्या शक्तीला तुम्ही खाऊन डिस्टर्ब कसं काय करता? म्हणून दहा ते पंधरा दिवसासाठी बिलकुल शिजवलेल्या पदार्थाला हात लावायचा नाहीये.
आणि हे करत असताना सगळ्यात महत्वाचं सांगतो, या गोष्टी ऐकायला भेटणार नाही पण आज तुम्हाला मी या सांगतो, या नीट समजून घ्या. एक गोष्ट आहे ती म्हणजे ॲनिमा, हा आपल्याला करायचा आहे. कारण प्रत्येकाला वाटतं का माझ्या पोटाला साफ असलं तर प्रॉब्लेम साफ, हा डोक्यातला गैरसमज काढा. पोट साफ आहे म्हणून तर तुम्ही चार टाइम खाता, ते प्रॉब्लेम पोटात नाहीये. हेच मी मगाशी सांगत होतो का फांदीवर इलाज चालू आहे, प्रॉब्लेम आहे मुळामध्ये. आणि आपलं मूळ म्हणजे मोठा आतड मलाशय, कारण जे आपण खातो ते दहा ते चार तास पोटात असतं आणि पुढे दहा तास मलाशयात राहतं. आणि सगळ्या रोगांचं कारण म्हणजे मलाशयात असलेली घाण, आणि ही बिना ॲनिमा साफ होत नाही, कारण आपले ऋषीमुनी सुद्धा बस्ती करायचे म्हणून ते निरोगी राहायचे. आता ही बस्ती म्हणजे ॲनिमा कसा करायचा हा अर्ध्या मिनिटामध्ये नीट समजून घ्या. हा ॲनिमा इतका महत्वाचा आहे का तुम्ही जोपर्यंत करत नाही तोपर्यंत तुम्ही किती उपास तापास करा आणि किती तुम्ही शरीराला जाळा, तुमच्या मुळातला प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. म्हणून हा ॲनिमा करताना हा कसा करायचा या नीट गोष्टी समजून घ्या. हा जो पॉट आहे हा दीड लिटरचा पॉट, हा घरामध्ये सगळ्यांना चालेल, ही मोठी नळी सगळ्यांना चालेल, कारण घरामध्ये टूथपेस्ट चालती पण पुढची नळी पुढे ब्रश नाही चालत. त्याप्रमाणे हा पॉट आहे, इथे ही नळी लावली आणि ही जी छोटी नळी आहे ही प्रत्येकाची अलग अलग, ही कोणाला द्यायची नाही, ही आपली स्वतःची. नीट ऐका, हा प्रकार असा आहे का तुम्हाला एका दिवसात मोकळा करून टाकील, इतकं साफ वाटतं. बघा, ज्या दिवशी पोट साफ होतं त्या दिवशी आपल्याला फ्रेश वाटतं, हलकं वाटतं, बरोबर की नाही? पण ज्या दिवशी पोट साफ नाही होत ना त्या दिवशी दिवसभर आपल्याला अस्वस्थ वाटतं, कारण आपल्याला माहिती आहे नको असलेली घाण आतमध्ये, ही घाण जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत स्वस्थ नाही वाटत. हा ॲनिमा तुम्हाला साफ करतो. हे आपल्याला फक्त दहा ते बारा दिवस पंधरा दिवस करायचे, सकाळ संध्याकाळ दोन टाइम. अनुभव करा, तुमच्या शरीरामधले प्रॉब्लेम कसे झटक्यात जातात तुम्ही पाहू नाही शकत, अशी घाण बाहेर यायला लागल तेव्हा तुम्हाला कळल हा कचरा माझ्या बॉडीत आहे. आता ही जी नळी आहे ही इथं कॉकला लावायची, बस इथं लावली, हा सेट तयार झाला. आणि याच्यात फक्त नळाचं पाणी भरा, बाकी काही टाकायचं नाही. याच्यात नळाचं पाणी भरा, याला होल दिलेलं आहे, नायलॉनची दोरी लावा आणि संडासमध्ये तीन ते चार फूट वर अडकून द्या. नळाचं पाणी सोडून काही टाकायचं नाही. दहा वेळा ऐका, मी कुठल्याही औषधावर बोलणारा माणूस नाही. औषध इमर्जन्सीसाठी आहे, रोज नाही. याच्यात औषध टाकायचं नाही. नळाचं साधं पाणी किंवा विहिरीचंही चालेल. हा, याच्यात नळाचं पाणी, विहिरीचं पाणी टाका, वर डबा वर अडकवा. जसे आपण टॉयलेटला बसतो, संडासला बसतो तसं बसा, कॉक चालू करा, कमोड असेल, इंडियन असेल, कोणताही संडास चालेल. ही जी नळी आहे याला तेल लावा, नाही तर आवश्यकता नाही. एवढीच नळी अडीच ते तीन इंच, फक्त एवढी नळी अडीच तीन इंच पुढून संडासच्या जागेवर टाका. अर्ध्या मिनिटात अर्धा डबा पाणी आतमध्ये जाईल, तुम्हाला जोरात प्रेशर येईल. कॉक बंद करा, नळी बाहेर काढून घ्या. अर्ध्या सेकंदात गॅस, ऍसिड आणि सगळा कचरा प्रेशर कुकरच्या शिटीच्या स्पीडने बाहेर फेकला जातो. पुन्हा नळी टाका, स्वच्छता करून, नळी खराब होत नाही. नळीचं काम फक्त पाणी आत पोहोचवणे. नीट समजून घ्या या सिस्टमला. ही नळी पुन्हा आत टाकायची, पुन्हा उरलेलं पाणी आत जाईल, पुन्हा नळी काढा, अर्ध्या सेकंदात पुन्हा गॅस, ऍसिड सगळी घाण बाहेर येते. तुम्हाला सांगतो, पाहू नाही शकणार. हा कचरा जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत किती दवाखाने करा, तुमच्या गोळ्या औषधं तुमच्या आजार जाणार नाही. कारण मी मगाशी सांगितलं, मुळातली घाण निघत नाही तोपर्यंत आजार सॉल्व्ह होणार नाही. याने तुमच्या मुळातली घाण निघणार. हा ॲनिमा करणं म्हणजे गाडी स्वच्छ धुणे आणि रसाहार, ज्यूस पिणं, सलाड खाणं, फळं खाणं, ही सगळी म्हणजे गाडीत पेट्रोल चांगलं टाकणे. हे जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठलाही रिझल्ट मिळणार नाही. म्हणून हा ॲनिमा आपल्याला समजाय समजून घ्यायचा आहे. तुम्हाला भले मी फास्ट बोलतोय कारण वेळ कमी, तुम्ही एवढ्या वेळचे बसलेले आणि मला तुम्हाला ताटकळवणं बरं नाही वाटत आहे. त्यामुळं तुम्हाला अतिरिक्त जी माहिती आहे ती माझ्या किरण वाटारे हे युट्यूबवरती जे आहे रसाहार डाएट कैसे करे हे चॅनल आहे, याच्यामध्ये याच्यामध्ये माझे दीड ते दोन तासाचे लेक्चर्स आहे, त्याच्यामध्ये मी सगळं पारदर्शक समजवलेलं आहे. मी कुठलंही हातचं राखून ठेवलेलं नाही, कारण हे सगळं ज्ञान आहे हे आपल्या ऋषी संतां संतांचं आणि मुनींचं आहे, श्रीरामचरित मानस मधलं आहे. त्यामुळे या गोष्टी ज्या आहे या सगळ्या मी त्याच्यामध्ये टाकलेल्या आहे. फक्त सांगायचं एकच आहे का आपल्याला या पंधरा दिवसासाठी किंवा दहा दिवसासाठी ही दिनचर्या फॉलो करायची आहे. आणि पंधरा दिवसानंतर काय, तर मी सांगतो तीन गोष्टी आहे. एक रोगी, त्यागी, भोगी. रोगी म्हणजे दोन वेळचं शिजवलेलं खाणं, त्यागी म्हणजे दोन वेळ कच्चं खाणं, आणि भोगी म्हणजे एक वेळ कच्चं आणि एक वेळ शिजवलेलं. पण सकाळचा आहार कच्चा, रात्रीचा शिजवलेला. आता तुम्हाला जे आहे, तुम्हाला वाटतं मला जमल का नाही जमल का, मग एक काम करा का ही जे दहा दिवस असतील किंवा पंधरा दिवस तुम्ही सफाई केली, तुम्हाला तीन चार महिने काय खायचं असेल खाऊन घ्या, डबा भरोस तर जे काय करायचं करा. तीन चार महिन्यात पुन्हा दहा पंधरा दिवस स्वतःला द्या. लक्षात घ्या, तुम्हाला ज्यावेळेस कळल का आता मला काहीतरी होऊ राहिलंय त्यावेळेस स्वतःला सफाईला वेळ द्या. बस ही सफाई तुम्ही जर वेळच्या वेळी करत असाल तर तुमचं भलं होईल, अन्यथा डॉक्टरचं भलं होईल. म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहे, हा विषय खूप मोठा आहे आणि मला असं वाटतं का जास्त वेळ घेणं हे मला योग्य नाही वाटत, अन्यथा हा विषय अजून डीपमध्ये कधी जर योग आला तर मला कमीत कमी दीड तास वेळ द्या. याच्यामध्ये मी संपूर्ण विस्तृत करून सांगेल का प्रत्येक गोष्ट का करायची, याच्या मागे एक सायन्स आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं सकाळचा आहार कच्चा, रात्रीचा शिजवलेला तो का करायचा, या सगळ्या गोष्टींसाठी खूप मोठी कारण आहे ती मी नंतर सांगेल ज्यावेळेस मला वेळ भेटेल. तर आता मी एवढंच सांगतो आणि एवढ्याच या चार गोष्टी ज्या आहेत जेवढ्या मला शॉर्टमध्ये समजवता आल्या तेवढ्या मी सांगतो. आणि आपल्या भारतीय संस्कृतीला वंदन करतो, कारण या भारतीय संस्कृती एक अशी आहे की तिने ना जात ना धर्म ना भेद पाहिलाय, अखिल मानवाच्या कल्याणाचा विचार केलाय, म्हणून तिला नमस्कार करतो आणि एवढंच सांगतो, सर्वेत्र सुखिना संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणी पश्यंतु मा कश्चित दुःखम आपण्यात.
टाळी वाजवा, टाळी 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 वाजवा.
पुन्हा एकदा सगळ्यांचे मी आभार मानतो, मला बोलण्याची संधी दिली. पुन्हा कधी जर मला सेवा करण्याचा मौका दिला तर मी नक्कीच हाजीर होईल.
धन्यवाद किरणजी वाटारे साहेब. आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे विशेष ऋण या ठिकाणी व्यक्त करतो. अतिशय सुंदर त्यांनी माहिती दिलेली आहे. आपण त्यांना वेळ पंधरा मिनिटाकरताच दिला होता, पण अर्धा तास कधी झाला आपल्यालाही कळालं नाही. आणि अतिशय घरगुती उपाय त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे आणि सर्वांना करण्याजोगता असा उपाय त्यांनी सांगितलेला आहे. आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं ऋणनिर्देश व्यक्त करतो. त्यांचा सन्मान आपले माननीय श्री आयोजक जे आहेत यशवंत दादा चौधरी आणि मामा म्हणजे त्यांचे मामा किसन दादा चौधरी यांनी त्यांचा सन्मान स्वीकार करायचा आहे अशी त्यांना विनंती करतो. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. त्याचप्रमाणे आज ज्यांचं संकीर्तन झालं ते हरिभक्तीपरायण प्रशांत महाराज कोटकर यांचाही सन्मान आपलं जे जय मल्हार वाडा आहे त्यांच्या वतीने होणार आहे. त्याचप्रमाणे या जय मल्हार वाड्याच्या वतीने माननीय श्री किरणजी वाटोरे साहेब यांचाही सन्मान होत आहे. महाराजांचा करा श्रीफळ घ्या. हरिभक्तीपरायण प्रशांत महाराज कोटकर यांचा सन्मान जय मल्हार वाड्याच्या वतीने होत आहे. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. जय मल्हार वाड्यातील जे जे जोडीनं आलेले आहेत त्यांनी सर्वांनी आरती करता पुढे या, उभे राहा. सर्वांनी आरती करता उभे राहायचं आहे. आणि दररोजच्या प्रमाणे आजही सूचना अशी आहे की महिलांनी पहिल्या पंक्तीला बसायचंय, महिलांनी, लहान मुलांनी. काल.